नमस्कार मित्रांनो, मी Pradip Kumbhar Satara सर्वांचं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे मिड डे मीलची माहिती ऑनलाईन कशी भरावी या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. प्रथम आपण योग्य ब्राउझर निवडून गुगलवर जायचं आहे. गुगलवर आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे www.education.maharashtra.gov.in. या ठिकाणी स्कूल एज्युकेशन या ठिकाणी जायचं आहे. स्कूल एज्युकेशन यानंतर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. स्कूल स्टाफ स्टुडंट या ठिकाणी स्कूलला क्लिक करायचं आहे. स्कूलला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर भाषा आपल्याला या ठिकाणी बदलता येते, मराठी, इंग्रजी. या ठिकाणी मराठी ठेवल्या. मध्यान्ह भोजन योजना याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला युजर ID म्हणजे आपल्या शाळेचा UDISE number टाकायचा आहे, शाळेचा UDISE number. त्यानंतर पासवर्ड, आपण सरळची माहिती भरताना शाळा पोर्टलसाठी जो पासवर्ड वापरला तो या ठिकाणी टाकायचा आहे. सिस्टीममध्ये कधी कधी प्रॉब्लेम असल्यामुळे या ठिकाणी कधी कधी घेत नाही, 2-3 वेळा ट्राय करायचा आहे. या ठिकाणी कॅप्चा टाकतोय, लॉग इन करायचं आहे. असं पेज ओपन होईल. आपल्याला प्रथम आपला ओपनिंग बॅलन्स टाकायचा आहे, जो 31 मेचा असेल ओपनिंग बॅलन्स. तर या ठिकाणी असं पेज ओपन झाल्यानंतर आपली शाळा कोणती आहे, 1 ते 5, 6 ते 8 किंवा बोथ असेल तर कोणतंही एक ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या शाळेच्या इयत्ता आहे त्या इयत्ता सिलेक्ट करायचा आहे. इयत्ता सिलेक्ट केल्यानंतर आपला जो ओपनिंग बॅलन्स जो शिल्लक आहे ती सर्व किलोग्रॅममध्ये इथं लिहायचं आहे. सर्व भरल्यानंतर अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ओके केल्यानंतर सक्सेसफुली असं स्क्रीनवर दिसेल. त्यानंतर डेली अटेंडन्स हे भरायचं आहे. या ठिकाणी ज्या त्या दिवशीचा तारीख सिलेक्ट करायची, येस नो, रिझन फॉर नसेल तर त्याला रिझन द्यायचा आहे, कोणता मेनू शिजवला तो द्यायचा आहे. या ठिकाणी इयत्ता वाईज पट प्रेझेंट मील सर्व ही सर्व माहिती भरून या ठिकाणी अपडेट करायचं आहे. अशा आपण डेट न्याय अपडेट करू शकतो. सर्व माहिती झाल्यानंतर आपल्याला अपडेट करायचं आहे.